भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ यांचे आध्यात्मिक अर्थ हे केवळ वेळेच्या प्रवाहातील टप्पे नसून आत्म्याच्या प्रवासातील अनुभवाच्या आणि चेतनेच्या अवस्थाही आहेत. अध्यात्मात काळ हा बाह्य घटनांपुरता मर्यादित न राहता तो अंतर्मनाच्या स्थितीशी जोडलेला असतो. भूतकाळ म्हणजे आपल्या अनुभवांचा संचय. ज्या गोष्टी घडून गेल्या त्या आता केवळ स्मृती रूपात शिल्लक आहेत. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर भूतकाळ आपल्याला शिकवतो, पण त्यात अडकणं हे दुःखाचं कारण बनतं. जेव्हा आपण सतत भूतकाळातील दुःख, अपराधगंड किंवा गमावलेल्या गोष्टींच्या विचारात राहतो, तेव्हा आपण आत्ताचं जीवन आणि जगणं विसरतो. आणि म्हणूनच ध्यान, क्षमायाचना, मनोबल यांच्या मदतीनं भूतकाळाला स्वीकारून मुक्त होणं हे अध्यात्मात महत्त्वाचं मानलं जातं. वर्तमान काळ म्हणजे आत्ता, क्षणिक पण अमूल्य, तोच खरा काळ आहे जिथे आपण अस्तित्वात आहोत, श्वास घेतो आहोत. अनेक आध्यात्मिक ग्रंथांमध्ये वर्तमान काळाला ईश्वराची भेट असंही संबोधलं जातं, कारण केवळ आत्ताच्या क्षणात आत्मसाक्षात्कार शक्य आहे. ध्यान, प्रार्थना, जप, साधना हे सर्व विधी आपल्याला वर्तमानात टिकवण्यासाठी रचलेले असतात. जो व्यक्ती आत्तामध्ये आहे तोच खरा आत्म्याशी जोडलेला असतो. भविष्यकाळ हा इच्छांचा, अपेक्षांचा, योजनांचा भाग असतो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर भविष्य घडवण्याच्या प्रक्रिया आपल्याच कर्मावर अवलंबून असते. जसं आपण आत्ताच्या क्षणात विचार करतो, भावना ठेवतो, कृती करतो, त्यावरच आपलं भविष्य उभं असतं. आणि म्हणूनच सद्गुणांची वृत्ती, शांत मन, निस्वार्थ सेवा हे भविष्यकाळ अधिक शुभ करण्याचं आध्यात्मिक मार्ग आहेत. या तीनही काळांमध्ये अध्यात्म आपल्याला सुसंगती शिकवतो. भूतकाळावर पश्चाताप न करता त्यातून शिका, भविष्याची काळजी न करता त्यासाठी सज्ज व्हा. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वर्तमानात श्वास घ्या, त्याचा आदर करा, कारण वर्तमानच आपल्या आत्म्याचा खरा दरबार आहे. अशा प्रकारे भूत, वर्तमान आणि भविष्य हे काळाचे तीन टप्पे नसून आत्मोन्नतीचे तीन मार्ग आहेत, जे आपण कसे जगतो यावर आपल्या चेतनेच्या पातळीवर ठाव घेतात.